हिंदू हृदय सूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त सिडको येथे महाराणा प्रताप पुतळ्याजवळ सकाळी 9:30 वाजता पूजन व कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान शिबिर व डोळे तपासणी, नेत्र तपासणी शिबिर तसेच विविध उपक्रम सकाळी 9:30 वाजता आयोजित केलेले आहेत. त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता GD Bhadekar मैदान येथून मिरवणूक चालू होणार आहे. ते मिरवणुकीसाठी सर्व हिंदू महाराणा प्रताप प्रेमींनी सगळ्यांनी हजर राहावे अशी मी महाराणा प्रताप जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणास सगळ्यात विनंती करतो. आपण सगळ्यांनी सहपरिवार उपस्थित राहावे ही विनंती.